काय म्हणता,
काय नाही, लय खुशी झाली, पण आता कोण माझी जिंदगीची इच्छा पूर्ण झाली.
काय दिले बक्षीस?
बक्षीस पैसे दिले दीड लाख रुपयाने.
गाय वस्त्र.
लळा लागते कायले? खुशी खुशी झाली आणि ते लळा लागले राजा.
दादा नमस्ते.
नमस्ते.
मित्रांनो, आपण आहोत पारेच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची जोडी ठरलेली आहे. मित्रांनो, उदयसिंह यांचा आदत किंग तेजा आणि त्याच्या जोडीला होता वडकीकरांचा आणि छत्रपती संभाजीनगरकरांचा अर्जुन.
ए
अतिशय सुंदर अशी जोडी ही पळाली आणि अतिशय अटी तटीची लढत झाली फायनलमध्ये. दादा, काय सांगाल, कसं मैदान झालं?
मैदान एक नंबर झालं. यात्रेचे मैदान असेच होत्यात.
हां, पहिलं प्रथम तुमचं नाव सांगा दादा.
गणेश पुजारी माझं नाव.
हां, उदयदादांचं पुन्हा एकदा नाव गाजू लागलेलं आहे मैदानामध्ये, कसं वाटतंय?
नाव हे आपलं बहात्तर सालापासून भाऊंच्यापासून असंच आहे आणि शंभर टक्के परत हाय असंच नाव इथून पुढं पण इथून मागं जसं होतं तसंच नाव राहणार.
हां हां आणि पुन्हा एकदा तोच. हां, उदयदादांची पारख खूप सुंदर असते आणि त्यांचं पारख अशी आहे की ती वस्तू कायम गुलालच करत राहते. काय सांगाल त्या संदर्भात?
हो हो. बैल आपल्या दावणीला एक तरी कायम फायनलचा, म्हणजे बैल नंबरचा दारात एक तरी असणार कायम.
हां
म्हणजे पहिल्यापासूनच बैल म्हणजे एक नंबरचा नाद करायची सवय हिंद केसरी दावण म्हणून ओळखतात आपल्या दावणीला.
हां हां बरं बरं.
आपल्या दावणीला टॉपचा एक तरी बैल असणार.
आणि विशेष म्हणजे एवढं मोठं मैदान आणि दोघं पण छोटे बच्चेच आहेत, त्यांनी मारलं, कसं वाटतंय?
हो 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 बच्चे बच्चेच बच्चे कसं आहे, ही गाडी कोणी हिशोबात धरली नव्हती आज.
हां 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 वाच आज सगळे त्यांच्या सुद्धा सुंदर गाड्या पळाल्या.
आता सगळी मातब्बर आहेत. आज फायनलला पळालेली सगळी मातब्बर आहेत. सगळी आपली पैरेकरी आहेत, आपली मित्र आहेत सगळे. आज गाडी फायनलला सुद्धा म्हणजे असं कोणी धरलं नव्हतं की ही गाडी एक नंबर करेल, आणि गाडीनं आज एक नंबर करून दिला.
बर बर बर
आनंद मोठा आहे.
बर बर. आणि पायरा कसा जुळला होता तेजाचा?
आमचं वैभव दादा आहेत, दादांचे धाकटे चिरंजीव, त्यांनी आणि सोन्या ड्रायव्हर आबाईची वाडी ही म्हणजे आम ड्रायव्हर नसून तो आमच्या घरातलाच माणूस आहे.
हां, घरातलाच माणूस, कुटुंब सदस्यच आहे.
हा जवळचा एकदम घरातला माणूस आहे.
हां हां
त्यांचं बापू आंबेकरीन त्यांचा जवळ संबंध आहे.
बर बर.
तो बैल बापू आंबेचे आंबेकरींच्याकडे आला होता आणि त्याच्यातून ती पैरा मागच्या मैदानाच्या आधीच करून ठेवला होता वैभव दादांनी, आणि आज ती गाडी पळाली.
आज विशेष म्हणजे अर्जुनचे मालक छत्रपती संभाजीनगरचे, ते सुद्धा भाऊ भावनिक झाले खूप.
हो हो, आनंद झाला तेच नाही.
काय सांगाल?
<laughs> विषय म्हणजे एवढ्या मोठ्या मैदानात एक नंबर करणं म्हणजे ही भरपूर मोठी गोष्ट आहे.
हम्म भरपूर मोठी मोठी गोष्ट आहे.
आणि ह्या गाड्यात एक नंबर करायचा आणि ती पण अशा वासरांच्याकडनं एक नंबर करायचा, ही सग जास्त आनंदाची गोष्ट आहे.
हम्म नवीन बैलजोडी असेल किंवा नवीन चेहरे आता मिळायला लागलेत का बैलगाडी शर्यत क्षेत्राला?
शंभर टक्के नवीन चेहरे मिळायला लागल्यात, नम नवीन बैल यायला लागल्यात. नाशिक, औरंगाबाद, संभाजीनगरवरनं बैल यायला लागल्यात, सगळीकडनं बैल आपल्याकडे यायला लागल्यात.
हां,
तीन फेऱ्याचा नाद तिकडच्या लोकांना लागलाय, तिकडं तीन फेर सगळीकडं तीन फेऱ्याचा नाद लागलाय.
सबंध महाराष्ट्रामध्ये तीन मैदान कसं केलं पारेकरांनी?
एक नंबर मैदान म्हणजे आपल्या गाडीने एक नंबर केला म्हणून नाही, गा आजचं मैदान तुम्ही बघा, आज गटापासून ते फायनलपर्यंत मैदान व्यवस्थितरित्या यात्रा कमिटीनं पार पाडलं.
झेंडा पंच. हां हम्म.
कुणाचं म्हणजे कुणाचा वादविवाद नाही किंवा कुठल्या निकालावरनं कुणाचा वादविवाद नाही, असा कुठला वादविवाद नाही झाला.
हम्म, हम्म.
आज एक नंबर मैदान घेतलं, मस्त मैदान घेतलं.
बरं बरं अतिशय सुंदर मैदान केलं. हे सगळे पा पारेगावातले जे ग्रामस्थ आहेत ते व्यवसायानिमित्त बाहेरच्या राज्यांमध्ये, बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये काम करतात, पण एकत्र येऊन दरवर्षी ते यात्रा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतात.
बाहेर
एवढं बाहेर असून सुद्धा गावामध्ये एवढं सुंदर मैदान घेणं हे कसं वाटतंय तुम्हाला?
ह्या लोकांना पहिल्यापासूनच हे जुनं मैदान आहे आणि ह्या लोकांना पहिल्यापासून हे पारंपरिक मैदान जुनं मैदान आहे.
हं. हं.
पहिलं पण इथं पलीकडं मैदान व्हायचं, ही जुन्यापासून यांची परंपरा आहे मैदानाची.
बर.
ह्या म्हणजे जुनं यात्रेचं थोडक्यात पारंपरिक मैदान आहे.
हं, हं. हं.
त्यांनी त्या म्हणजे गावाला गावाच्या नावाला साजेसं असं असं एक नंबरचं आणि टॉपचं मैदान आज करून दाखवलं.
हं.
एक नंबर मैदान घेतलं आज सोन्यानं तिन्ही फेर.
आज गाडी कोणी चालवली? कशी काय कसं काय सोन्याने कशी चालेल तिन्ही फेरे?
तर त्याला <laughs> त्याच्याबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. तो म्हणजे गाडीच्या बाबतीत, हाणाच्या बाबतीत म्हणजे त्याचा कुणीच कुणीच नाद करायचा नाही.
सोन्याकडे कोणीच नाद करायचा आहे.
दोन मिनिटं ये.
मित्रांनो, हे आहेत सोन्या ड्रायव्हर अभयची वाडी. तुमची एक क्लिप मध्ये खूप व्हायरल झाली का हो एक वर्षापूर्वी, काय सांगाल त्या संदर्भात?
हो, आई झालेली.
झालेली तसे आवडतातच, फेमस आहे, चॉकलेट हिरो म्हणलं जातं ड्रायव्हरमध्ये सगळ्या, बरोबर का?
हो हो.
काय सांगाल आजची गाडी कशी पळाली आपल्या तेजाची आणि अर्जुनची?
पाचची गाडी चांगलीच पळाली.
होय, गटाला, सेमीला.
तिन्ही फेऱ्याला गाडी चांगलीच पळाली.
हा, आणि फाट्या कशा होत्या मैदानाचं आयोजन?
मैदान एक नंबर केलं त्यांनी, फाट्या बिट्या सगळ्या होत्या.
काय तुम्ही फोनवर आहे, आम्ही बाईटला बोललो तरी लवकर होऊ दे ना, काय भानगड, कोणाचा फोन चालू आहे?
नाही, फोनचं नाही काय.
नक्की कोणाकोणाचा फोन येतात?
नाही, मित्रांचं येते ते. आता कोणाचं येणार आहे?
आता लग्न झाले
आता झालं की.
लग्न झालं तरी बी येणार ना कोणाच तरी.
नाही नाही, आता नाही ते.
बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. आणि आगामी तेजाचं नियोजन काय दादा?
धन्यवाद.
आता कोरेगावला पळणार
कोरेगावला पळणार आहे मित्रांनो. हाच तो तेजाभाई आहे, हाच तो तेजाभाई आहे संग्रामसिंह उदयसिंह पाटील ओगलेवाडी यांचा आहे मित्रांनो हा तेजाभाई.
उदयसिंग ओगलेवाडी.
आगामी बैलगाडी शर्यत क्षेत्रातला जबरदस्त स्पीडचा बैल म्हणून हा ओळखला जाणार आहे. दादा नमस्ते,
नमस्कार, बोला.
काय म्हणता,
काय नाही, लय खुशी झाली पण आदत खोंड आदत खोंड पळाला सगळा सगळ्या पूर्ण पूर्ण माझी जिंदगीची इच्छा पूर्ण झाली.
काय दिलंय बक्षीस?
पैसे दिले दीड लाख रुपयाने.
गाय वासरू कसं वाटतंय?
खुश बी झालो, खुशी बी झाली.
चला नका रडू.
लळा लागते कायले? खुशी खुशी झाली आणि ते लळा लागले राजा.
आनंद आश्रित मित्र आहे.
आनंद पण मग कशी म्हटले की तुम्ही
हम्म
ते पळायला जायचे पहिले मग.
कसं वाटतंय आज दादा सांगा? आनंद अश्रू संबंध सोळा देशातल्या प्रेक्षकांनी बघितले.
आनंद आनंद झाला साहेब, आनंद झाला, आनंद झाला साहेब.
आणि गाय वासरू सुंदर असं चांदीचं सन्मान चिन्ह भेटलेलं आहे.
हो.
दीड लाख रुपयांची मानकरी ठरलेलं आहे प्रथम प्रथम क्रमांकाचे पारे मैदानात.
मानकरी ठरले. हो.
कसा पैरा एकंदरीत जुळून आला होता?
एकंदरीत बापू आंबेकरने जुळलं होतं पल्ला पायरा.
हां
बापू आंबेकर म्हणे ते जे आपल्याला पाटलाला बैल द्यायचं आणि पाटीलला बैल दिलं, त्याच्यामुळं पायरा बी चांगला भेटला आणि धुरकरी हाक्या नंबर एक भेटला.
बर. होय, बापू आलेत का?
बापू आलेले ना.
बापू आलेत का?
हो.
कसा आजचा आनंद कसा आहे?
आजचा आनंद फक्त धुरकऱ्यामुळं आज फुल आनंद झाला.
हां,
धुरकरी त्यांच्या घरी रात्री मुक्कामाला राहिलो, जेवण गिवण सगळं तिथंच केलं, तिथंच झोपलो कोठ्यावर. सकाळी संघ आणलं त्याने. गाडी खूप छान छान आणली गाडी, पण नंबर एक गाडी हाकली.
एवढं सांगा, भावनिक काय एवढं झालता?
भावनिक म्हणजे काय, एकदम आदत बच्चा आहे माझा आणि एवढ्या मोठ्या बैलाला सगळ्याला टक्कर देतो. बस दुसरं काय नाही, माझ्या बैलाचे खूप खूप आभार मानतो मी बैलाला.
आज सबंध बापू नमस्ते.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
बापू नमस्ते. पुन्हा एकदा मित्रांनो वडकीकरांचे आपले वडकीचे बापू आंबेकर आहेत, त्यांचं पुन्हा एकदा मैदानामध्ये नाव गाजू लागलेले दादांचं. काय म्हणावं, काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल, काय सांगाल?
मस्त पळाला बैल आज, बैलांनी पांग फेडलं बघा, एक नंबर पळाली गाडी.
मालक सुद्धा अक्षरशः खूप भावनिक झाले होते.
हम्म.
पैरा एकंदरीत कसा जुळाला होता?
सोन्या ड्रायव्हर
सोन्या ड्रायव्हर जुळला आणि गाडी कुणी चालवली?
सोन्या ड्रायव्हर सगळ्या तीन.
त्यांनी सांगितलं गट सेमी फायनल. हां, आता किती दिवसापासून तुमच्याकडे आहे?
आता दीड महिना झाला.
आता दीड महिना झाला
दीड महिना झाला आहे. आता आगामी काय नियोजन कसे आहेत, काय इथंच राहणार बैल?
तिकडेच राहीन बैल.
बैल इथेच राहणार.
चुकून गावाला गेला तरच नाही तर मग वडकीलाच राहील.
गेला तर तिकडे बरं बरं. आणि मैदान आज कसं केलं पारेकरांनी ते सांगा.
पारेकरांचं मनापासून अभिनंदन करतो. एक नंबर वडकीसारखं मैदान केलं त्यांनी.
हो, सगळे चांगलं.
वडकीसारखं करून दाखवलं. आणि ह्या गावाची खासियत आहे की या गावामध्ये जे आपले सोन्याचे ज्वेलरी शॉप असतात ते सगळे दुकानदार म्हणजे मोठ्या प्रमाणावरती व्यावसायिक आहेत, मोठ्या प्रमाणावरती पर राज्यामध्ये आहेत ते व्यवसाय, आणि सगळे एकत्र येतात आणि एवढं मोठं भव्यदिव्य असं मैदान त्यांनी घडवून आणलं. फार दिवसापासून त्यांची तयारी चालली होती, सर्वांना फोन करत होते ते, म्हणजे बैलगाडी शर्यत क्षेत्राशी निगडीत असणाऱ्या सगळ्यांना फोन करून त्यांनी आमंत्रण दिलं होतं. त्या संदर्भात काय सांगा?
नाही, सगळे आले, सहकार्य केलं त्यांनी बी, सगळे लोक चांगले आले.
सहकार्य व्यवस्थित
झेंडा पंच आज कसं काय काम,
एक नंबर सगळं नियोजन भारी एकदम.
एकदा नंबर
समालोचक होते आपले, परत हे आता सगळ्यांचं अभिनंदन.
हम्म. सगळ्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो मी. एक नंबर केलं मैदान.
आपली गाडी कोणाच्या नावाने पळते मैदानामध्ये?
बापू आंबेकर.
बाप्पू आंबेकरांच्याच नावाने.
हां,
कसं काय ह्या हिऱ्याची पारख कशी काय केली तुम्ही मला ते सांगा पहिल्यांदा.
हे विलास पवार मित्र आहेत आमचे, त्यांच्याकडूनच पण मी व्हाईट गोल्ड पक्ष घेतला होता.
हां बर,
मग त्यांना फोन केला होता मी, एक मैदान बैल इकडे घेऊन या.
हां बर,
मग त्यांना पण इकडची मैदानं आवडली.
हां. मला वाटतं आपली भेट कुठे झाली दादा पहिल्यांदा, सगळ्यात पहिल्यांदा?
आपण एक नंबर कोरेगावला का झालते का?
कोरेगावला भेट, कोरेगावला
कोरेगावला,
कोरेगावला कोरेगावला
भेट झाली होती, बरोबर आहे.
कोरेगावला झालते.
कोरेगावला.
त्यानंतर मग इथंच राहिला.
हा,
आता हे कितवं मैदान दादा गुलाबातलं?
गुलालाचं चौथं का पाचवा आहे.
चौथा पाचवा आहे आता. हा,
पाचवं आहे. आणि फायनल केलेलं, एक नंबर केलेलं
दुसरं दुसरं दुसरं
हे चौथा आहे. नाही,
अं, दुसरं दुसरं मैदान आहे कोरेगावला आणि त्यानंतर
कोरेगावला एक नंबर केला लखन अर्जुननी
हा
आहे एक नंबर. त्यावेळेस कोणाबरोबर केला होता एक नंबर?
आणि आज इथं लखन बरोबर.
लखन बरोबर. आणि आज अ, प- सुंदर गाडी पळाली, सगळ्यांना वाटत होतं. आणि आज त्याचा सहकारी, त्याचा प्रतिस्पर्धी होता लखन सुद्धा होता त्या जोडीला आज.
हा,
हम्म.
आणि दोघं भाऊ भाऊ चांगली पळाली, घरचीच गाडी ती पण सुंदर पळाली.
चांगली गाडी पळाली ती पण आमची घरचीच गाडी आहे. अमोलदादा आणि साहेबराव होता त्यांच्या बैल होता उजवीचा.
हां, अं, त्याच्याबद्दल काय सांगा?
त्याच्या एक नंबर बैल.
एक नंबर. कसा पायरात कसा जुळला होता
सोना ड्रायव्हरनी पंधरा दिवसापूर्वी सांगितलं होतं की ही अं, दादांच्या त्याच्याबरोबर पळवायची गाडी, त्याच्या वेळेस हा म्हणून टाकलं त्यांनी.
की आपण ह्या मैदानात पळाय? बर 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 बर. खूप अ, मित्रांनो आपण पाहिलं, अ, मालकांना आनंद अश्रू अनावर झाले होते. हा आनंद असतो, अ, आपण वर्षभर ह्याच्यासाठीच प्रयत्न करत असतो आणि हा आनंद अ, त्यांच्या त्या आनंद अश्रूमधून जाणवून आला आपल्याला. दादा खूप खूप शुभेच्छा, आगामी चांगलं नियोजन करा. आणि आगामी नियोजन कुठलं आहे पुढचं?
पुढचं नाही अजून केलेलं. तीन तारीख तीन तारीख.
पुढचं अजून नाही, तीन तारखेचं भोरचं.
हम्म.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
धन्यवाद.